शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. शेतमाल भाववाढीने शेतकऱ्यांना दिला दगा. सोयाबीन कापूस दर कमी झाल्याने शेतकऱ्यांना भरली धडकी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पांढऱ्या सोन्यासह सोयाबीनच्या दरात घसरण. खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू. कापसाला 12 तर सोयाबीनला 10,000 रुपये भाव द्यावा अशी मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळाच्या सवलती शेतकऱ्यास भूलभुलैया. सांगा जगायचे तरी कसे? थकीत पीक कर्जाच्या नोटिसा सुरूच. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सरकार शेतकऱ्यांना 50 कोटी रुपये द्या, कैलास पाटील यांच्या पत्राद्वारे मागणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धान बोनस व अवकाळीची नुकसान भरपाई केव्हा? शेतकरी हवालदिल. अतिवृष्टीचा सर्वे पूर्ण नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नोंदणीसाठी अखेरचा दिवस. 1,500 शेतकऱ्यांची नोंदणी शिल्लक. शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील 42,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. 69 कोटी रुपयांची केली मागणी. 25,700 हेक्टरमधील पिकांचे झाले होते नुकसान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 2 वर्षापूर्वी सोयाबीनला मिळाले 10,000, आता घसरून आले 4,000 रुपयांवर सोयाबीनचे दर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कृषी आणि ग्रामीण बँका होणार संगणकीकृत. सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते 225 कोटी खर्चाच्या प्रकल्पाचा शुभारंभ. तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सुमारे 85,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचे केवळ 1000 रुपयेच का मिळणार आहेत? नुकसानीनंतरच्या दुसऱ्या वर्षी विम्याचे पैसे कधी मिळणार? पंतप्रधान पीक विमा योजनेच्या नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी हजारांहून कमी रुपये मिळणार होते, मात्र असे का? धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. धन्यवाद.